मजेत.
एकदम.
तर आहे अदनान दादा, कसं आहेस एकदम इकडे?
एकदम एकदम मजेत, एकदम मजेत.
तर खूप लोक म्हणजे मेसेज करतायत इकडे वक्रामध्ये भेटा म्हणून भेटा. सो आज तुलाच भेटलो मी पहिल्यांदाच.
हा.
<laughs> ही तुझी गाडी मस्त गाडी आहे.
ही दोन आहेत, एक अजून एक आहे गाडी.
तर हा आहे अदनान दादा आणि हा बानकोटचाच आहे. बानकोट माझ्यापासून जास्त लांब नाही, आम्हाला जवळच आहे, म्हणजे एक पलीकडेच आहे. मस्त गाडी आहे, <laughs> टोयोटाची गाडी आहे अशी, भारी आहे. आपल्याकडचाच माणूस आहे.
सगळ्यात राहतो, पण आमचं वकराला हे रूम आहे.
ओके.
कंपनी तिकडे सनायामध्ये आहे.
हा, म्हणजे इकडेच तुम्ही राहता?
हा, इस्दान 22.
हा, इस्दानला इथे आहे ते. आता मग इथे गेला होता की नाही मॅच बीच बघायला?
मॅच दादा गेलाय, मी नाही गेलो.
तुम्ही नाही गेला? <laughs> आम्ही गेलो होतो इंडियाची मॅच बघायला.
हा.
हो हो आई,
घाबरू नका, घाबरू.
कसं वाटतंय? <laughs> आई घाबरले.
घाबरू नका.
मस्त वाटतंय ना? इकडे आहे ना, ह्या साईडला मेट्रो वरती आहे. इकडं
तिकडे पण असंच असतं का?
कुठे? त्या साईडला नाही, ह्या साईडला आहे. अरे बघ.
केवढी जागा आहे ना.
ओ ब हाय, नमस्कार मंडळी. आज आम्ही चाललोय, कुठे चाललोय? आईने बघा साडी विडी नेसले एकदा. हो. तर आम्ही आज चाललोय कुठे माहित आहे? आमचा आज प्लॅन होतं जायचं लुसेलला. लुसेलला तिकडे लाईट म्हणजे लेझर शो, लाईट शो, तिकडे काहीतरी एक फेस्टिवल चालू आहे, तो तिकडे जाणार होतो. बट आम्ही तिकडे कॅन्सल केलं. का माहिती आहे? कारण आमची थोडीशी यूट्यूबची फॅमिली आहे ना, थोडीशी मोठी होते ना असती असती. सो दोहामध्ये जे लोक राहतात ते पण आमचे ब्लॉग बघायला लागलेत आणि मला मेसेज पण आले होते पर्सनल व्हॉट्सॲपला मेसेज. सो आमची थोडीशी फॅमिली मोठी होते, ग्रो होते असते असते. सो मेसेज पण केले होते भेटूया म्हणून. सो आम्ही आज त्यांना लुसेलचा प्लॅन कॅन्सल करून आम्ही मग तिकडे चाललोय, वक्राला चाललोय आज, वक्रा बीचला. बघू तिथे जाऊन कुठे जायचं आहे म्हणून. वक्रा बीचला आम्ही जातोय खरं. तर आमची आई बघा फुल फेमस आहे. <laughs> आज आईने म्हणजे जस्ट आम्ही फिरायला चाललोय ना, सो बोललो चलो जाऊया, मग त्यांना भेटू सुद्धा आपल्या गाववाले म्हणून. सो काय बोलायचं आहे? ओ तू काय, तुला असं कसं वाटतंय? असं चांगलं वाटतंय ना? मी इथे एवढं राहतोय दोन, हा स्वतःहून फोन करून किती फोन केले भेटा म्हणून, भेटा आम्हाला भेटा.
कोणतरी फोन करून एवढं बोलत आहे ना, किती फोन केले.
सो आम्ही चाललो आज, बोललो चला आपण काढूया वेळ, जाऊया त्या साईडलाच. मग लुसेल कॅन्सल करून आम्ही वक्राला चाललोय. तर एक अदनान म्हणून आहे आणि एक अभिजित म्हणून, दोघं पण I guess माझ्यापेक्षा मोठेच आहेत, माझे सिनियरच आहेत ते. सो त्यांना आज आम्ही भेटू.
त्यांच्यासाठी माझ्याकडे काहीच नाही असं गिफ्ट म्हणून त्यांना न्यायला. सो आईने काहीतरी आणलं होतं, सो त्यातलंच आम्ही त्यांना ॲज अ गिफ्ट म्हणून देऊ. काय वाटतंय, बरोबर देतोय ना आपण? मी तर कधी कोणाला काय असं गिफ्ट दिलं नाही की आपण ओके पहिल्याच भेट झालोय आपण, बघूया. सो आईने आणलं होतं आणि ते पण त्यांना आवडेल ते, कारण गावचं इकडे काय मिळत नाही. सो ते पण खाते, खाण्यासारखंच आहे. दोन बॅग घेऊन जातोय आम्ही लोक. ओके, काय बोलायचं तुम्हाला? बोला लवकर, बोला बोला, काय बोला. मोबाईल ऑन केला का हे लोक बोलत नाही, फक्त गप्प राहतात. सो चलो आज तुम्हाला एक्सपिरियन्स दाखवतो. मला पण मला माझ्यासाठी नवीनच आहे, कारण आम्ही कधी कोणाला असं भेटलं नाही. सो चांगलं वाटतंय, म्हणजे आतल्या आत असं फील चांगलं होतंय, कोणतरी आपल्याला मेसेज करून कॉल करून बोलवतोय भेटा म्हणून. आम्हाला लोकांचे व्हिडिओ बघत होतो फक्त की ते पण जातात भेटायला. माझ्यासाठी आमच्या स्वतःला काय होईल असं वाटलं नव्हतं. सो आज फर्स्ट टाइम होतोय, भारी फील आहे. चलो असंच राहा सोबत, बघत राहा व्हिडिओ आमचेच. तोपर्यंत आम्ही आता बाय मेट्रो जातो वकरा, नंतर मग तिथून त्यांच्या तिकडे जाऊ. ओके, तर ह्या दोन बॅगा आहेत. ओके चलो.
रिचार्ज इथं थांबलो नाही तर इथंच भेटले असते.
हो, आता आम्ही मेट्रोसाठी आलो आणि ती मेट्रो गेली. आता 11 मिनिटं मला वेट करायचं आहे का? आता 5-5 मिनिटांनी मेट्रो असते दर 5 मिनिटाला. सो वेट करायला लागले, आता वेट करूया तोपर्यंत आमच्या आईचं इंटरव्ह्यू घेऊया. ओ आई, कसं वाटतंय मग आज आपण चाललोय वकराला, वकरा बीचला बघू. अजून डन नाही आम्ही बीचलाच जाणार आहोत की नाही, बट आम्ही पहिले स्टेशनला जाणार, नंतर मग तिथून अदनान येणार आणि मग तिथून आम्ही डिसाईड करू कुठे जायचं आहे ते. उतू मॅडम काय एवढ्या शांत शांत आहेत? फुल हार्ड चालू आहे सध्या, मजा येते. उतू पण मजा करते, आई पण मजा करते.
मस्त ना?
मस्त मस्त. आईला आमच्या थंडी लागते एनी टाईम, दिवस रात्र कधी पण थंडी लागतं, कारण तिला एसीची हे नाही आहे ना, सवय नाही आहे. आपल्याकडे गावाला कशी एसी नसते, तरी पण तिला सवय नाही आहे. सो तिला इकडे थंडी लागते. आणि मॉलमध्ये गेलो तर अजूनच, आणि इकडे कसं कंटिन्युअसली एसी चालू असते, तरी आम्ही घरी एसी बंद ठेवतो का, तिला थंडी लागते. ओके चालेल, असं काही नाही. ओके, इकडे आहे ना ह्या साईडला मेट्रो वरती आहे. इकडं
इकडे पण असंच असतं तर
कुठे? त्या साईडला नाही, ह्या साईडला आहे. बघ.
केवढी जागा आहे ना.
ओ बघ, ह्या साईडला बाहेर आहे मेट्रो, आतमध्ये नाही.
तिकडे पण बाहेर असते तर किती मस्त
हो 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 हो. <laughs> तर ऋतू बोलते तिकडे म्हणजे पूर्ण मेट्रो आउटसाईड पाहिजे होती. तर इथे पूर्ण अंडरग्राऊंड आहे ना, फक्त या साईडला वक्रा साईडला 3 स्टेशन फक्त बाहेर आहेत. आई तो तिकडे तो एअरपोर्ट आहे त्या साईडला.
हा. पिवळा पिवळा दिसते तिकडे.
हा तो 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 DHLचा आहे. म्हणजे ते बघ ते वरती बाजूला बिल्डिंग दिसते बघ ती, त्या साईडला एअरपोर्ट आहे.
हा हा.
आणि हे कार्गो बिर्गो ह्या साईडला आहे पूर्ण हे.
समुद्र आहे.
हो समुद्र रोड बघ कसले आहेत.
इकडचा समुद्र नाही तुम्ही बघितलाय ना?
हा कारशेड आहे मेट्रोचा इथं.
तिकडे सिटी सेंटरला नाही, सिटी सेंटरला बोलत कॉर्निश.
कॉर्निश, हा कॉर्निशला जाऊया नेक्स्ट टाइम. आता तू जा घेऊन. कोण आहे?
माणसं आहेत.
<laughs> तर आई बोलते इथून तिला आहे ना त्या साईडला काय तेवढं लांब दिसतंय ना, कारण तिकडे ती माणसं गाड्या चालतायत. तर ती काय बोलते माहितीये, तिकडे कोण आहे, ढोरं आहेत काय? ढोरं इथं पण ढोरं दिसतंय. गावाला तर ठीक आहे, तिकडे पण आईला ढोरं दिसते. जी ती तिकडे काय ढोरं नाही आहेत, ती झाड आहेत, झाडं सगळं मिक्स आहे, बिल्डिंग बिल्डिंग.
ते झाड आहेत.
हे बघ इकडे
प्लेन येतोय, प्लेन येतोय.
कुठे हा तो बाई उतरते तिकडे. ते ना लोकांना मेहनत करायची नाहीये का माहितीये? आता आता रोज कशी ह्यांना सवय झाले एक्सलेटर किंवा तो एस्कॅलेटर आणि लिफ्ट यूज करायची. आता इथे पायऱ्या आहेत तर काय बोलते, ओ बाय हा काय कसा कसा होतो, <laughs> ओ बाय हा काय. आईला तर उतरतोय. आईला अजून होत नाही, चढायला उतरायला होत नाही, तिचे पाय बी, तिला संधिवात आहे, संधिवात बोलतात ना ते आहे, म्हणून तिला चढाय उतरायला होत नाही ना, मग आम्ही पकडून नेतो तिला. याला याला ले आता याला लगेच एक्झिट मारते बरोबर. <laughs> तिला आता मेट्रोची सवय झाली, कारण आमच्या इकडे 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 आपल्याला इकडे जायचंय.
हो हो, आपल्याला इकडे जायचं.
ओके चला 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 लवकर. आईला थंडी लागते हो, नुसती थंडी, नुसती थंडी लागते तिला. वक्रा वक्रा. आ? हो नाही, पहिला ह्याला विचार. ओके सो आम्ही आलो वक्राला. आता आम्ही याच्या पुढे काहीच नाही.
लास्ट ह्याच्या पुढे काहीच नाही.
या साईडला हे लास्ट मेट्रो स्टेशन. हो हो इथेच, इथून रिटर्न होईल ती. चलो हो हे लास्ट.
लास्ट स्टेशन. म्हणजे
<laughs> काय लावलेलं आहे?
<laughs> ह्यांचा नुसता क्लिनिंग, लाद्या कशा आहे, तेल कसं, त्यांना आता बोलतात काय ते
तेल लावलेलं आहे का लादीला?
लादीला तेल लावलेलं आहे काय? नाही, तेल नाही लावलेला, त्या पॉलिश केलेले असतात ना आणि डेली ते क्लीन करतात ना, म्हणून ते अशा दिसतात, एकदम चमकतात. आणि सूर्यप्रकाश पण आहे, सो त्या चमकतात. थंडी आहे ना, हवा बघ किती आहे इकडे, फुल हवा आहे.
काय तुम्हाला?
हो वाटतं हाच आहे. नमस्कार,
कसं आहे?
बस मजेत.
बरं आहे ना?
हो आम्ही बरे आहेत, तुम्ही बरे आहात ना?
बरं आहे ना?
मजेत.
एकदम
तर आहे अदनान दादा, कसं आहेस एकदम इकडे?
एकदम एकदम मजेत, एकदम मजेत.
तर खूप लोक म्हणजे मेसेज करतायत इकडे वक्रामध्ये, भेटा म्हणून भेटा. सो आज तुलाच भेटलो आम्ही पहिल्यांदाच.
हा.
<laughs> ही तुझी गाडी मस्त गाडी आहे.
ही दोन आहेत, एक अजून एक आहे गाडी.
तर हा आहे अदनान दादा आणि हा बानकोटचाच आहे. बानकोट माझ्यापासून जास्त लांब नाही, आम्हाला जवळच आहे, म्हणजे एक पलीकडेच आहे. मस्त गाडी आहे, <laughs> टोयोटाची गाडी आहे अशी, भारी आहे. आपल्याकडचाच माणूस आहे.
आम्ही सगळ्यात आमचा वकऱ्याला हे रूम आहे कंपनी तिकडे सनायामध्ये आहे.
ओके. हा, म्हणजे इकडेच तुम्ही राहता?
हा, इस्दान 22.
हा, इस्दानला इथे आहे ते. आता मग इथे गेला होता की नाही मॅच बीच बघायला?
मॅच दादा गेलाय, मी नाही गेलो.
तुम्ही नाही गेला? <laughs> आम्ही गेलो होतो इंडियाची मॅच बघायला.
हा, मी एकच आहे एकटा, अजून एक असते गावाला
हो, खूप भारी वाटतं असं कोणी मिळतं ना, मला खूप आनंद झालाय.
बिल्डिंग आहेत गावामध्ये, पूर्ण भाड्याने दिलेलं. आणि बागेचा बिझनेस आहे, ते पप्पा बिझनेस वगैरेच बघतात सगळं. आई पप्पा म्हणजे 5000 झाड आहेत पूर्ण.
आंबा.
<laughs>
दादाला प्रकल्प आता या ना आमच्या गावाला आल्यानंतर
आम्ही येऊ
हा, नक्की
या.
आता.
हा एप्रिल मध्ये बोललोय जाणार.
येणारच आम्ही.
आम्ही आता एप्रिलच जाणार आहे. या एप्रिल 27 तारखेला जातो मी त्या साईडला हरिहरेश्वरच्या.
आमच्या इथे पण ये.
सायगावला, हरिहरेश्वरच्या पुढे सायगाव.
हा माहिती आहे, मी तिथे जातो ना.
हा ना.
ते मंदिर आहे ना हरिहरेश्वरचं, तिथे दरवर्षी जातोच मी.
अडी.
तिकडची दोन पोरं आहेत माझ्यासोबत कामाला.
हा.
हा, तर ते तर गेले, वारले. ते पण होते, त्यांना 65 वर्ष झाली, त्यांनी इथे जिंदगी दिली पूर्ण कंपनीला.
पिढ्यान पिढ्या.
तर दादा पूर्ण त्यांची हिस्ट्री सांगता इथे काय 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 करतो. भारी वाटतंय मला खरंच. आम्ही कधी एवढं विचार पण नव्हतं केलं.
नाही, मी फर्स्ट टाइम भेटलो सिरियसली.
लोकांचे आम्ही व्हिडिओज बघायचो, अरे अरे लोक आम्ही कधी एवढा विचार पण नाही केला की आम्ही भेटणार कोणाला तरी, आम्हाला पण कोण चांगलं वाटलं कधी खरंच. <laughs> काय फिलिंग आहे.
आम्ही फर्स्ट टाइम भेटलो.
हो
मी लुलू मध्ये एकदा आपल्या बोरलीतले भेटलेले मला.
हा हा,
हा, म्हणजे कपल लोकच होते, पण त्यांना भेटलो वगैरे, त्यांनी सांगितलं सगळं त्यांच्याकडे. ते मोसळे आहेत, त्यांची मिसेस मोसळे.
काय गरज नाही फाट्यानं जायची, तरी ऐकतच नाही.
तेच आहे ना, आमच्याकडे पण त्याच हालत आहे. त्यांना म्हणजे घरात बसून नाही अजिबात बसायचं त्यांना असं.
<laughs> घरी बसून राहायचं नाही. आता हिला अरे किती सांगतोय काय गरज आहे, राहा ना घरी, सगळं काय, अजिबात नाही.
गावाला ते तसंच आहे,
फाट्यानं पहिले जाणार.
गावाला तसंच आहे.
<laughs>
गावाला नाही घरात थांबत ते लोक, बसून बसून घरी होतो माणूस.
फायनली आम्ही चाललोय अदनान दादा सोबत.
मला खूप छान वाटलं की तू आईला आणली. मला तर माझं पण एक ड्रीम होतं की आईला आणायची इकडं, आई पप्पांना.
हो.
पप्पांना आई तर कंटाळून गेली <laughs> 2 महिन्यातच, पप्पांना ठेवलेली इकडं.
हा. <laughs> ओके.
तर मेन काय आमचं मेन बिझनेस आहे ना, त्याच्यामुळं संपूर्ण हे करावं लागतं, लक्ष द्या.
हा, ते तिकडे बघावंच लागतं.
आणि छोटा नाही ना, पूर्ण किराणा ह्याचा आहे, स्वीट मार्ट आहे, हिस्टरी आहे, झेरॉक्स मशीन आहे, पोल्ट्री फार्म आहे एक पोल्ट्री.
हा हा. अरे बापरे, मोठा कारभार आहे.
हा खूप
पिढ्यानपिढ्या बिझनेस आहे पूर्ण.
म्हणजे मला कमवायची पण गरज नाही, एवढं सगळं करून ठेवलंय पप्पांनी. एक टायमाला 5000 पिल्लं इथं पोल्ट्री फार्ममध्ये.
पिल्ले येतात पोल्ट्री फार्म मध्ये.
हा, याचे रोहावरून येतात, रोहा मेढ्यावरून.
अरे बापरे. हा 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 हा.
आणि ते तलावामध्ये जाताना लागतो.
हम्म हम्म हम्म.
चिपळूणमध्ये.
हा, ते कांटेपटर लेफ्ट साईडला येतो.
हा हा हा, बरोबर बरोबर.
आपण एक साईडला आम्ही एकदा गेलो होतो.
हा हा, लेफ्ट साईडला आहे तो जाताना.
हा, ते पण प्रकल्प माझाच आहे.
तो काय, तो तुमचा आहे.
हा.
वाटलं नाही कतारमध्ये आता असं वाटत नाही दुसरीकडे जावं.
कोण आहे मला?
हा
अरे मला खूप लोक, मला आता कुवैतचे आलं होतं, दुबईचं आलेलं, पण मी नाही गेलो.
हा
इथंच कसं फॅमिली मेंबरमध्ये आता मी वावरून गेलो ना, नाही वाटत.
हा. आता इकडे चांगलं आहे थोडस.
माझा मेवणा आहे ना, तो तिथं दुबईला केबल कंपनीचा मॅनेजर आहे.
हा
तो मला बोलतो ये इकडं.
हा.
म्हणजे आपलं आहे तोच अर्धी रोटी चांगली आहे इथं, नको तिथे जायला इकडं तिकडं नाचायला.
हे थोडं छोटं आहे ना, बट बरं वाटतं म्हणजे इथल्या इथे.
सायलेंट आहे रे. दुबई खूप मोठा पण आहे आणि ते हेडक आहे, आणि आपल्या माणसाच्या जायचं तर अजून डोकं फिरतो त्याच्यात.
सायलेंट आहे, मोठं आहे. हेडॅक आणि सगळे आपलेच लोक <laughs> तिथे. तर इथे कसं शांतता आहे आणि कामात बिझी आहे.
हा, नाही नाही, शांत आहे. आणि इथे जो तो आपल्या आपल्या कामामध्ये बिझी आहे ना.
आता मी पण मी कोणाचं मी एवढ्या दिवस अटॅचमेंट.
हा, रिस्पॉन्स नाही भेटलेला मला असं.
हा, चांगलं वाटलं. आणि आता राहू आपण टच मध्ये, कारण आपण गावाला पण आपण जवळच आहोत, इथे पण जवळच आहोत.
100% या, 100%.
सगळ्यांना कलर पण सेम.
आई, असा हायवे आपल्याकडे बनला पाहिजे हा.
हा, मुंबई पुणे हायवे.
<laughs> मग काही टेन्शनच नाही. मुंबई पुणे असा हायवे, मुंबई गोवा हायवे असं म्हणलं पाहिजे.
आता तिकडून बनतोय ना मंडणगड पासून.
मंडन हा त्या साईडने बनतो, बट आपला मधला जो पट्टा आहे तो अजून झालाय नाही.
आता सिमेंट कॉन्क्रीट होतोय ना.
होईल आता.
ट्रेनला
पोल्ट्री फार्म डायरेक्ट कंपनीच असते ना, त्यांना देतो.
लांब लांब पर्यंत काहीच नाहीये.
म्हणजे सगळ्यांना दिलेलं आहे, बांधून दिलेलं बा तुम्ही हे सगळं करायचंय असं.
दिसतात ना, दिसते झाड. दिसते. आत्ता दिसायला लागली, मगापासून होती. हा. मस्त वाटत ना मग.
ही मध्ये आहेत ती खजूरची झाड आहेत.
हम्म.
थांबूया आईला जरा, ते ऊट वगैरे दाखवूया इकडं.
हो, दाखवूया.
ठीक आहे, चल लावतो बाजूला गाडी.
तर आज आम्ही आलोय कुठे माहिती आहे काय? आणि दादाने घेऊन आलोय आम्हाला सी लाईन बीचला. सी लाईन आई, हा सी लाईन बीच आहे, म्हणजे बीच नाही आहे जस्ट हे आता इकडे ते बघ वरती ते रायडिंग करतायत बघ. स्वप्न, मला तर स्वप्नात पण नव्हतं वाटलं होतं आई मी इकडे येईन म्हणून. आई तुला वाटलं होतं?
नाही रे बाबा, मला स्वप्नात काय तू आई दुनिया मला माहितीच नाही. मी स्वप्नातच बघितलं कधी पण.
हे बघ Falcon,
Falcon.
हवा खूप आहे. मोठा बघ केवढी केवढी आहे. हो, ही बघ, ही वेगळी आहे, व्हाईट व्हाईट आहे. मस्त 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 आहे ना. जा तुम्ही दोघी जणी उभे राहा, मीच तुमचे फोटो काढतो. हे बघ वरती रायडिंग, त्या साईडला पूर्ण रायडिंग करतायत लोक. हो, त्या साईडला.
हा बीच ना, ह्यालाच बीच बोलतात काय?
नाही नाही, बीच पुढे आहे.
पुढे आहे.
ह्याच्याच हे रायडिंग करतायत इथे ना. ओहो आई कुठे कुठे आली आई, फिरते. <laughs>
कॅमेरा.
आई काय मजा आली ना? किती उंट आहेत बघ ना आई, उंट बघ किती आहेत. आई आता इथं कुडकुड कुडकुड करताय. आता हे घाल जा, जॅकेट घाल जा. थंडी लागतंय, जाम थंडी लागतंय. चल जाऊया होतो.
तर आम्ही आलोय सी लाईन बीचला चाललोय आम्ही. तो मध्ये हे आम्हाला दिसलं जसं मस्त उभे राहिलो आम्ही लोक. खूप गर्दी आहे बघ ना इकडे. चलो जाऊया.
मोठे गोडे आणले त्या लोकांनी.
हो, ते बघ ना केवढासा आहे.
काढतो पुढं.
नको चल तू कुठे.
मोठे नाही आणले त्या लोकांनी वाटतं याला.
हो आई,
घाबरू नका, घाबरू
कसं वाटतंय? <laughs> आई घाबरले. मस्त वाटतंय ना? कसं वाटतंय आई? चांगलं वाटतंय? चलो चलो.
सगळ्या अँगलने फोटो
<laughs> 10 रुपये वसूल कर आई.
इकडे बघा, इकडे बघा.
हिचं एक वेगळंच असतं, उतूच 10 रुपये. हा खालास. काय काय Falcon आई बघ ऐकत नाही. भारी व्ह्यू आहे इकडे आणि आज आम्हाला एकदम परफेक्ट ठिकाणी आणलंय. या साईडला पूर्ण बीच आहे आणि या साईडला ते रायडिंग चालू आहे. आम्ही वरती जाऊ नाही शकत, वरती जाऊ शकतो बट I तेवढी चढणार नाही तो डोंगर, मग आम्हाला खालूनच बघावं लागेल. वरती बघ ते गाड्या बघ खाली आणतील
कशी चढत असते ना वाळू वाळू
ना, मग ते टायर तसेच आहेत ना त्यांचे जाडे टायर.
साडे साडे
मग ते हे लोक लँड क्रुझर का घेतात त्यासाठीच.
त्यासाठीच ते फिरण्यासाठी ते लोक टायर.
हो हो,
ना गाडीमध्ये वाळू शिरते.
पागल सारखे काय करा, पैसा आहे. हो, त्या साईडला बीच आहे, त्या साईडला फर्स्ट टाइम आलो.
फर्स्ट टाइम ना?
हो.
नाही, तिथं ह्याच्यावरती जे व्ह्यू आहे ना खूप बघण्यासारखं आहे, पण आई नाही चढू शकत तेवढं.
हा.
उंच आहे ना ते.
तो उंच आहे ते, काय वाटणार चढताना.
उतरताना नाही काय वाटणार, थोडा दम लागेल बघ.
हा दम लागेल. हो
हा,
नको नको मला नाही तर परत मग
तिकडून बघू, त्या साईडमधून बघू.
इथून थंडीने परत एक कुडकुडायची ती, मग तेच थंडी लागेल.
हा, आता एक काम करूया, इथं थोडंसं बघूया, तिकडपर्यंत गाडी घेऊन जाऊया, तिकडून 2 मिनिटं रस्ता दाखवूया. आले तेवढं बघूनच जाऊया ना.
बघूया चल. मस्त सनसेट होईल आता तिकडे. कसं वाटतंय? बट थंडी आहे आता इकडे. ते बघ वरती चढतंय बघ.
चल त्या साईड, त्या साईडला पण आहे.
तुला ते सांगतो, तिकडे मेन व्ह्यू तो बघण्यासारखा आहे तिकडे. मग तिकडे जाऊन म्हणजे रेसिंग लावतात ते लोक, अशी गाडी असतात, दोन सोबत जातात, तो आगे पुढे जाईल.
हा जाऊया मग. हा हा पुढे जाईल. हा तो जी हा काय वेगवेगळे म्हणून ते लोक कसे येतात त्याच्यात लँड क्रुझर ती आतमध्ये जात नाही, त्याचे टायर वेगळे येतील. आणि हे लोक लावतात ना एक्सटेन्शन टायर चेंज.
हा, त्या हवा काढतात गाडीतून पहिला, त्याच्यानंतर चढतात.
हा हा
डायरेक्ट नाही चढवू शकत ती गाडी, होईल ना पलटी वगैरे.
<laughs> घालून ठेवले नाही. कुंपण बघ कशी घातले नाही
त्या खजूरच्या ह्यांची बाबू, खजूरची ती झावली असतात ना, त्यांची आहे कुंकू.
खजूरच्या पानाचं.
त्यांची कुंपण आहे नाही. हो
मस्त वाटतं ना?
मस्त वाटतंय कुंपण. बाळू कशाला हिला पाग. <laughs> चलो भाई चलो, क्या मजा है भाई.
मस्त वाटतं ना?
काय चाललं त्या साईडने तो घेऊन जा तिकडनं, त्या साईडने जाऊया बोलतो. हे बघ कधी बघा आपला हा चालू आहे तिथं.